नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण भिजवलेल्या वाटाण्याची छान भाजी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी एक वाटी भिजवलेला वाटाणा घेतलेला आहे. त्यामध्ये जे भिजवलेलं पाणी होतं ते पूर्णपणे काढून टाकलं आणि हा वाटाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बघा आता आपण वाटाणा एका छोट्याशा कंचोलीमध्ये घालून घेऊया आणि त्यामध्ये पाणी घालूया वाटाणा भिजेल एवढं. त्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मीठ घालूया आणि कुकरमध्ये घालून कुकरच्या दोन सीट्या काढून घेऊया. त्यामुळे आपला जो वाटाणा आहे छान मऊसूत मस्त शिजला जातो. बघा याच्यावरती आपण एक कंचोलीवरती एक झाकणीसुद्धा ठेवूया, त्यामुळे खालचं जे पाणी आहे ते वाटाण्यामध्ये जाणार नाही. त्यानंतर आपण जे सुके मसाले घेतलेले आहेत ते पाहूया. बघा एक छोटासा कांदा घेतलेला आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, एक मोठ्या आकाराचा टमाटर घेतलेला आहे कट करून. त्यानंतर आपण जे सुके मसाले घेतलेले आहेत ते पाहूया. बघा फोडणीसाठी मी तेल घेतलेलं आहे, अर्धा चम्मच मोहरी आणि जिरे घेतलेले आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, अर्धा चम्मच गरम मसाला घेतलेला आहे, एक चम्मच धनिया पावडर घेतलेली आहे, एक चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, एक ते दीड चम्मच काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपण जे वाटाणा शिजवून घेतलेला आहे तो छान मस्त मऊसूत शिजलेला आहे. त्यानंतर आता आपण कढईमध्ये तेल घालूया आणि भाजीची फोडणी करूया. बघा एक ते दीड पळी मी तेल घातलेलं आहे, तेल छान तापलेलं आहे. त्यानंतर आपण जिरं मोहरी घालूया. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर त्यामध्ये आपण जे कट करून कांदा आणि टमाटर घेतलेले आहे ते घालून घेऊया. बघा जिरं मोहरी छान फुललेलं आहे. त्यानंतर जो कांदा घेतलेला आहे कट करून एक एक करून आपण सर्व साहित्य आपण घालून घेणार आहोत. टमाटर पण घालून घेऊया, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून घेऊया आणि व्यवस्थित फ्राय करून घेऊया. बघा त्यामध्ये थोडंसं आपण मीठ घालूया. मीठ घातल्याने कांदा आणि टमाटर लवकर मऊ होतो. बघा त्यानंतर एक चम्मच आपण लसणाची पेस्ट घेतली आहे, लसण असा वाटून घेतलेला आहे बघा जाडसर, ती घालूया आणि लसणचा कच्चेपणा निघेपर्यंत पूर्णपणे आपण छान मसाला हा परतून घेऊया. बघा छान मसाला आता हा कांदा टमाटर परतून घेऊया. बघा व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर अशी मसाल्यामध्ये घातल्यामुळे भाजीला चव छान येते. त्यानंतर जे आपण सुके मसाले घेतलेले आहेत ते घालून घेऊया. मसालेसुद्धा आपण आता कच्चेपणा निघेपर्यंत छान मस्त आपण भाजून घेऊया. बघा मसाल्यामध्ये पूर्णपणे आता भाजून घेऊया. मस्त तेल सुटेपर्यंत आपण हे सुके मसाले भाजून घेऊया. बघा मसाले पण सुद्धा छान भाजले गेलेले आहेत आपले. त्यानंतर जे आपण वाटाणे घेतलेले आहे उकडून छान मस्त मऊसूत शिजलेले आहेत ते वाटाणे घालूया. बघा वाटाणे घालून घेऊया आणि मसाल्यामध्ये मस्त दोन ते तीन मिनटं मस्त फ्राय करून घेऊया. आपले जे वाटाणे आहेत त्याला छान मस्त मसाल्याची चव येईल आणि भाजी छान चवीला छान येईल. बघा व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. बघा व्यवस्थित मस्त वाटाणे आपले फ्राय करून झालेले आहेत. त्यानंतर आपण झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं मस्त एक वाफ काढून घेऊया. बघा मस्त आता बघा तेल सुटलेलं आहे भाजीला छान, वाटाणेसुद्धा छान झालेले आहे. आता आपण रश्श्यासाठी त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालूया. जो राहिलेला कोथिंबीर आहे तो सुद्धा आपण घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण रश्श्यासाठी त्यामध्ये पाणी घालून घेऊया आवश्यकतेनुसार आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा मस्त आपली वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. सकाळी तुम्ही जेवणामध्ये बनवू शकता किंवा टिफिनला देण्या देण्यासाठी ही भाजी तुम्ही बनवू शकता. चवीनुसार मीठ घालूया भाजीमध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा मस्त आपली वाटाण्याची भाजी तयार होत आहे. भाजीला छान आता आपण एक उकळी काढून घेऊया. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता आपण झाकण ठेवून पाच ते सात मिनटं मंद आचेवर भाजी शिजायला ठेवूया. बघा पाच ते सात मिनिटांनंतर भाजीला बघा मस्त छान तरी आलेली आहे आणि भाजी छान मस्त शिजलेली आहे. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. बघा मस्त वाटाण्याची झणझणीत अशी भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. बघा आपली वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. लगेच भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.